लातूर मध्ये काल छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष ॲडवोकेट विजयकुमार घाडगे पाटील यांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ शेरपूर तालुक्यातील दहिवद येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांकवर एकवीस जुलै दोन रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास छावा संघटनेतर्फे रास्ता चक्काजाम आंदोलन करत सूरज चव्हाण यांचा निषेध करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधानमंडळात मोबाईलवर पत्ते खेळत असल्याचा दावा असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानं त्यावरून कोकाटेंवर राज्यभरात जोरदार टीका होती दरम्यान रविवारी वीस जुलै रोजी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लातूर दौऱ्यावर असताना अखिल भारतीय छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तटकरे यांना माणिकराव कोकाटे यांच्या विरोधातील निवेदन दिलं तसेच त्यांना पत्त्यांचा दावही दिला त्यावरून राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी छावाच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केल्याच्या निषेधार्थ तालुक्यातील के छावा संघटनेचे हेमंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली रास्ता आंदोलन करून सूरज चव्हाणवर कारवाई होईपर्यंत आंदोलन चालू ठेवू असा संघटनेमार्फत इशारा देण्यात आला आहे यावी छावा संघटनेचे तालुक्यातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले काल लातूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या राज्याचे मंत्री माननीयजी सुनीलजी तटकरे साहेब यांना या राज्याचे कृषी मंत्री माननीय श्री साहेब हे विधानभवनामध्ये आपल्या मोबाईलवर रमी सर्कल गेम खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता काल दुपारी आणि त्याच अनुषंगाने अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे नेते आदरणीय ने विजयजी घाडगे पाटील साहेब हे त्यांना अत्यंत ते शांततेच्या मार्गाने सुनील तटकरे मंत्री साहेबांना निवेदन आपल्या कार्यकर्त्यांसहित द्यायला गेले होते आणि तेथे त्यांच्यासमोर पत्त्यांची गड्डी देखील त्यांना टाकण्यात आली अत्यंत शांततेच्या मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने हे आंदोलन होतं मंत्री तटकरे महोदयांनी देखील अत्यंत शांततेचे ते निवेदन ऐकून घेतलं आणि स्वीकारलं देखील पण त्यानंतर जेव्हा ते, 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 ते बाहेर प्रेस कॉन्फरन्स पत्रकार आमच्या पत्रकार बांधवांशी जेव्हा चर्चा करत होते की हे आंदोलन कशी झाली तर त्या आंदोलनाची पूर्ण माहिती देत असतानाच राष्ट्रवादीचा तिथला असलेला पदाधिकारी सुरेश चव्हाण आणि त्याचे इतर सोबती यांनी अचानक तिथं येऊन आमचे आदरणीय नेते श्री विजयजी घाडगे यांच्यावर अत्यंत अमानुषपणे भ्याड हल्ला केला आणि हा हल्ला म्हणजे पूर्ण आपण कालपासून त्या चित्रफीत बघत आहोत त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं आहे की ते अत्यंत शांततेने आपलं निवेदन देत होते आणि तेवढ्यात यांचे दहा वीस लोकांचं टोळकं आलं आणि ह्या टोळक्याने अत्यंत अमानुषपणे या पण आमच्या नेत्यांवर अत्यंत मोठ्या समूहाच्या सोबत येऊन त्यांच्यावर हल्ला केलेला आहे हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे या हल्ल्याचा जितका निषेध करावा तितका कमी आहे महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य चाललं आहे की नाही चाललं आहे याबद्दल शंका उपस्थित होताना दिसत आहेत या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि ते गृहमंत्री देखील आहेत निश्चितच आम्ही छावा संघटनेच्या वतीनं त्यांना आम्ही आव्हान करू इच्छितो की अशा या वृत्त करणाऱ्या आणि असा भयाड हल्ला करणाऱ्यांना आपण त्वरित शास शासन करावं त्यांच्यावर खूप मोठ्या स्वरूपात कारवाई करावी जर कारवाई त्यांच्यावर शासनाकडून होत नसेल तर रास्त फक्त आम्ही आज रोकोच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने रोको करत आहोत पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही संपूर्ण छावाचे छावा सैनिक काय असतात आणि छावाचे आगामावर काय असतं याचं पूर्ण दर्शन दर्शन त्यांना येणाऱ्या कालखंडामध्ये दिसेल त्या अशा कृत्य करणाऱ्या या राष्ट्र अजित पवार राष्ट्रवादीच्या गटाच्या या कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर ज्यांनी जे काही हे कृत्य केलेलं आहे भ्याड कृत्य केलेलं आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी असं आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आवाहन करतो आणि नसेल होत तर मग आम्ही आमच्या पद्धतीने छावाची ताकद काय आहे आणि छावा कोणत्या पद्धतीने गरिमी कामाने आजपर्यंत आपले आंदोलन करत आले त्याची पूर्ण एकदा आठवण करून देण्याची वेळ आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपूर शिरपूर तालुक्यात आम्ही सर्व छावा संघटनेचे पदाधिकारी भैया चव्हाण असतील विशाल पाटील असतील बोरा पाटील दैवतचे असतील शहराचे अध्यक्ष अमोल पाटील विक्की चौधरी असतील या दैवत गावाचे आमचे सर्व छावाची पद्धती केली असतील आम्ही सर्वांनी मिळून आईत रस्ता नको केलेला आहे याच्यानंतरच्या कालखंडामध्ये कारवाई न झाल्यास याचं जोरदार रूपांतर होईल स्वरूपात रूपांतर होईल आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही अजून पूर्ण आंदोलनाची मालिका सुरू करणार आहोत लवकरात लवकर शासन करावं त्यांच्यावर कारवाई करावी तत्काळ गंभीर स्वरूपाची गुन्हे दाखल करावेत आणि आमच्या मागण्या मान्य न झाल्यास परत आम्ही पूर्ण आंदोलन करणार आहोत